गुडघ्यावरती शस्त्रक्रिया करून परतलेल्या बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं आपलं करिअर आता संपुष्टात येण्याची शक्यता वर्तवलेली आहे. ई एस पी एनला दिलेल्या मुलाखतीत सायना बोलत होती. विजय साळवी स्पोर्ट्स प्रतिनिधी आमचे आता आपल्यासोबत आहेत. विजय, नेमकं काय म्हणाली आहे सायना?
मला वाटतं रेश्मा, इथे आपल्याला थोडासा भावार्थ लक्षात घ्यायला पाहिजे. खरं तर एक से भले दो असं आपण गेली अनेक वर्ष म्हणत होतो.
हम्म
म्हणजे एका बाजूला आपल्याकडे सायना नेहवाल आहे तर दुसऱ्या बाजूला आपल्याकडे पी व्ही सिंधू आहे आणि या दोन मुलींनी आपल्याला भरपूर काहीतरी मिळवून दिलंय या बॅडमिंटनच्या जगातून.
हम्म हम्म
आणि अगदी त्यातला महत्वाचा उल्लेख करायचा तर सायनानं आपल्याला या आधीच्या ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवून दिलं होतं लंडनमध्ये दोन हजार बाराच्या आणि त्यानंतर दोन हजार सोळा साली सिंधूनं आपल्याला रौप्य पदक मिळवून दिलं. त्या दोघांमधल्या निकोप स्पर्धेमुळे भारताला ही कमाई करता आली होती.
हो
भारतात आज क्रिकेट नंतर सर्वाधिक लोकप्रिय खेळ कुठला असेल तर तो बॅडमिंटन. आणि म्हणूनच जेव्हा केव्हा सायना हे लक्षात घेते की तिची कारकीर्द आता निर्णायक टप्प्यावर आली आहे तर नक्कीच आपल्यासाठी तो चुटपुट लावणारा क्षण आहे.
हम्म
सायना सव्वीस वर्षांची आहे, चार वर्षांनी ती तीस वर्षांची होणार जेव्हा टोकियो ऑलिम्पिक असणार.
हो हम्म
आणि आता तिला जेव्हा मागचं जे ऑलिम्पिक रिओ मध्ये झालं तेव्हा तिला दुखापत झाली, अचानक ते दुखापत तिची उचल खाल्ली आणि त्यामुळे सायनाला पराभव स्वीकारावा लागला.
हम्म
आपल्या सुदैवानं सिंधूने अंतिम फेरीत धडक मारली आणि रौप्य पदक मिळालं.
हम्म
पण सायनाला आता त्या परिस्थितीची जाणीव व्हायला लागली आहे, शरीरावरचा ताण वाढलाय, वय वाढत चाललंय. त्यामुळे ती म्हणते की लोकांना जसं वाटतंय तसं मलाही वाटू लागलंय, पण पुढच्या चार वर्षांचं थेट प्लॅनिंग मी नाही करणार आहे.
हम्म
म्हणजे मी टोकियो ऑलिम्पिकचा विचार नाही करणार आहे, तर मी एकेका वर्षाचं प्लॅनिंग करणार आहे आणि एक एक वर्ष जसं जाईल तसं मी माझी करिअर पुढे वाढवत जाईन.
हम्म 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 बरं
ती थेट आत्ता निवृत्ती म्हणत नाही, पण तिचं हे लक्ष आहे, तिच्या हे कल्पना आहे मनात की नक्कीच आता माझी करिअर कुठेतरी अखेरच्या वळणावर आली आहे.
हम्म
पण आपल्या सुदैवानं सायना आता लवकरच कोर्टवर उतरते. पंधरा नोव्हेंबरला चायना सुपर सिरीज पासून तिला चांगला सूर गवसो अशीच आपण एक इच्छा व्यक्त करूया रेश्मा.
बरं नक्कीच विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.